Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
सुदर्शन पाटसकर यांच्या पुढाकाराने मोफत आरोग्य शिबिर यशस्वी, तीनशे सत्याहत्तर नागरिकांची तपासणी, जनतेकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस सुदर्शन पाटसकर यांच्या पुढाकाराने कराड येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. विकास पर्व जनसेवा कार्यालय शेजारील मगध प्राईड, गुरुवार पेठ, कराड येथे नुकतेच हे शिबिर यशस्वीरित्या पार पडले. या शिबिराचे उद्घाटन भाजप नेते आणि युवा विकास प्रतिष्ठान कराडचे संस्थापक अध्यक्ष विष्णू पाटसकर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यांच्यासोबत भाजप प्रदेश सरचिटणीस सुदर्शन पाटसकर, दिलीप जाधव, गणेश जाधव, शिवाजी कारंडे, आनंदाबुवा शिंदे, रमाकांत पवार, अण्णा वैभव माने आणि आदम पालकर यांची प्रमुख उपस्थिती होती. शिबिरात जनरल हेल्थ तपासणी, रक्तदाब, मधुमेह, हिमोग्लोबिन यासारख्या विविध तपासण्या प्रसिद्ध डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आल्या. ज्येष्ठ नागरिक, महिलांसाठी स्वतंत्र तपासणी व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली होती. एकूण तीनशे सत्याहत्तर नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. सुदर्शन पाटसकर यांनी सांगितले की सामाजिक उत्तरदायित्वातून आरोग्याच्या दृष्टीनं अशा शिबिरांचं आयोजन करण्यात येते. भविष्यातही असे उपक्रम सातत्यानं राबवले जातील. या उपक्रमात स्थानिक डॉक्टर, सामाजिक कार्यकर्ते, स्वयंसेवक आणि भाजपा युवा मोर्चाचे कार्यकर्ते यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. उपस्थित नागरिकांनी शिबिराबाबत समाधान व्यक्त करत आयोजकांचे आभार मानले. या आरोग्य शिबिरात नागरी आरोग्य केंद्र कराड येथील कर्मचारी, आशा वर्कर्स, आशाताई यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यामुळे हा उपक्रम अधिक यशस्वी झाला. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.